नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो 5 मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता: महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, MIDC, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू 7588601485 व 9834164027.
लढा मराठा आरक्षणाचा फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची तहसील कार्यालयात घुसून सरपंच मंगेश साबळे यांनी दिली पेटवून. आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास फुलंब्री तहसील कार्यालय येथे घुसून गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून तहसीलदारांची बसण्याची खुर्ची तहसील कार्यालयाच्या बाहेर आणून पेटवून दिली. यावेळी त्यांच्यासोबत मराठा आरक्षणाच्या आंदोलनातील त्यांचे सहकारी व कार्यकर्ते सुद्धा हजर होते. तसेच खुर्ची पेटवून दिल्यानंतर सरपंच मंगेश साबळे यांनी एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणाही दिल्या. तसेच सरपंच मंगेश साबळे यांनी मराठा बांधवांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहनही केले आणि उठ मराठा जागा हो, आरक्षणाचा धागा हो अशा घोषणाही त्यांनी यावेळी दिल्या. त्याचबरोबर त्यांनी सरकारला मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे चालू असलेल्या उपोषणाबाबत दखल घेऊन आरक्षणाचा मुद्दा निकाली लावून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवण्याची विनंतीही सरकारला केली.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, पुढे ना, एक मराठा, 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 एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोजदादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, अरे आमचा एन्काउंटर करा, आम्हाला फाशी द्या, आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा. आम्ही आता लढणार आहे, माघार घेणार नाही. उठ मराठा जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो, एक मराठा,
आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो. लाख मराठा,
एक मराठा, अरे उठ मराठा जागा हो, अरे उठ मराठा जागा हो,
लाख मराठा. आरक्षणाचा धागा हो, आरक्षणाचा धागा हो,
एक मराठा,
लाख मराठा.
वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.